उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत एनसीसी अर्थात राष्ट्रीय छात्र सेनेच्या प्रजासत्ताक दिन शिबिर 2024चं उद्घाटन झालं. विकसित आणि उत्कृष्ट देश घडवण्यासाठी योगदान देणारे नागरिक घडवणं गरजेचं असून एनसीसीच्या माध्यमातून छात्रांना वक्तशीरपणा, सचोटी, कठीण परिश्रम हे गुण अवगत करत असून हे गुण त्यांचं आणि देशाचं भविष्य घडवतात असं प्रतिपादन उपराष्ट्रपतींनी केलं. देशाच्या विकासाचे तुम्ही भागीदार असणार आहात याबद्दल अभिमान बाळगावा असं आवाहन करत भारताला जगातील राष्ट्रांमध्ये शिखरावर पोहोचवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागेल असं देखील ते म्हणाले. गेल्या काही वर्षांमध्ये एनसीसीमध्ये मुलींचा वाढणारा सहभाग कौतुकास्पद असून येत्या प्रजासत्ताक दिनी कर्तव्यपथावर होणाऱ्या कार्यक्रमात एनसीसीचे मुलींचे दोन गट संचलनात सहभागी होणार आहेत, ही गौरवास्पद बाब आहे असं ते म्हणाले. प्रशिक्षण संपल्यानंतरही तुमच्या मनात देशप्रेमाची भावना आणि शिस्त नेहमीच असायला हवी असं देखील उपराष्ट्रपतींनी सांगितलं. यावेळी उपराष्ट्रपतींनी गार्ड ऑफ ऑनरचं निरीक्षण केलं.